जागतिक योग दिनानिमित्त खांडबारा ग्रामीण रुग्णालयात योगाभ्यासाचे आयोजन. जागतिक योग दिनानिमित्त ग्रामीण रुग्णालय खांडबारा येथे दिनांक 21 जून रोजी सकाळी 7 वाजता योग दिन विशेष उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल के गावित यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रत्यक्ष पुढाकाराने पार पडले. या प्रसंगी डॉक्टर ललित कुमार पाडवी, डॉक्टर इसहाक गावित, डॉक्टर स्वप्नील पाडवी यांच्यासह रुग्णालयातील स्टाफ, नर्स, कर्मचारी आणि काही रुग्ण नातेवाईक यांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला. सर्वांनी एकत्र येत विविध योगासने, श्वसन तंत्राचे प्रात्यक्षिक करत योगाचे आरोग्यदायी महत्त्व प्रत्यक्ष अनुभवले. कार्यक्रमात प्राणायाम, अनुलोम विलोम, भस्त्रिका, ताडासन, वज्रासन यासारखी योगासने करण्यात आली. उपस्थितांना योगाचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे सकारात्मक परिणाम समजावून सांगण्यात आले. सदर योग उपक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी वर्ग 4 कर्मचारी व रुग्णालयातील इतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. योग हे भारताचे प्राचीन आणि प्रभावी आरोग्य साधन असून त्याचा नियमित सराव हा तणावमुक्त सुदृढ जीवनासाठी अत्यंत आवश्यक असल्याचे मत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी यावेळी व्यक्त केले. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, खांडबारा.